आई, कायची भाजी बनवता?
भाजी काय, सेव टमाटर बनवतो म्हटलं आपल्यासाठी.
अरे वा, बनव बनव आई, लय दिवस झाले शेव टमाटरची भाजी नाही खाल्ली. बनव मग, अन टेस्टी बनव जा मस्त. लय दिवस झाले टेस्टी भाजी नाही खाल्ली. माया सासूच्या हातचा स्वयंपाक तर मला अजिबात नाही आवडत. कधी मीठच जास्त तर कधी तेलच कमी तर कधी ढलढल रस्सा. अन पोळ्या कशा बनवते, कधी लहान तर कधी मोठ्या, ठोकर बारीक कशाच्या कशा बनवून ठेवते.
अरे जास्त जोरात नको बोलू, इथंच कुठं असन तुझी सासू तर ऐकन पाय म्हणन जवई बुवा कसे बोलते म्हणन मले, खावाले चवना करते म्हणन तुले.
आई, चवना करायची गोष्ट नाही आहे, जे आहे ते बोलून राहिलो मी. आई, स्वयंपाक बनवायच्या वेळेस मन लावून स्वयंपाक बनवा लागते आणि माया सासूचं मन तर अजिबात लागतच नाही. मोबाईलवर बोलत राहीन तर कधी मीठ टाकते कधी टाकतच नाही, तिचं लक्षच नाही राहत ना काय टाकलं ना काय नाही तर. म्हणून म्हणून राहिलो आज मस्त तू स्वयंपाक बनव आणि टेस्टी भाजी बनवजो.
हो रे, मीच बनवून राहिली ना स्वयंपाक. तुझी सासू तर इकडे कोणाच्या घरी गेली काय माहीत, लय वेळची गेली आलीच नाही, तर त्याच्यानं म्हटलं लागतो मी स्वयंपाकाले.
चांगलं आहे ना, बनव मग.
<coughs> आली रे आली तुझी सासू, कुठं गेली होती तर. आता काही बोलू नको, नाही तर अजून तुझ्या गोष्टी गिष्टी ऐकन तर अजून राग करन मग. काय चालू आहे इनबाई, स्वयंपाकाची तयारी? हो बनवून घेतो म्हटलं शेव टमाटरची भाजी, भात आणि पोळ्या. असं असं. कुठं गेल्या होत्या? सखाराम भाऊच्या घरी गेली होती. इनबाई, उद्या 12 दिवस कंप्लीट होते तर उद्याचं बारसं करून घेऊ म्हटलं, काय म्हणता तुम्ही? करून घेऊ ना मग, उद्याच करून घेऊ बारसं. हो तर तेच विचारपूस करासाठी गेली होती मी गावात. थोडेसे पैसे वैसे पाहिजे ना आता बारसं करायला लागनच, जेवण खावण देवा लागन तर सखाराम भाऊले म्हटलं दे जा म्हटलं 5-1 हजार सध्याचे.
काय मामीजी, कायले जावाले पाहिजे, कायले मागता म्हटलं याले त्याले.
नाही तर काय मग वनिताबाई, कायले मोठा कार्यक्रम करता, आता सध्या आपली सोय नाही आहे तर साधं बाधं लहानसा कार्यक्रम करून घेऊ, 5-6 जणी बोलावून घेऊ आणि मी माझ्या पोरीले फोन लावतो, तिले बोलावून घेतो. हा घरच्या घरी तर नाव ठेवणं होते. नाही नंदाबाई, आता एकटीच पोरगी आहे माई, तर बारसं थोडंसं धूमधडाकात तर करावंच लागन. एकटीच पोरगी आहे, हा पहिलं पोरगं झालं आणि पहिलंच बारसं, तर थोडंसं धूमधडाकात तर करावंच लागन. आणि जेवण तर देईनच मी, आणि पैशाचं टेन्शन नका घेऊ, हाय माझ्याजवळ पैसे हाय, पण असो बा 4-5 हजार शिल्लकचे, त्याच्यानं गेली होती मागाले. काही हरकत नाही ना वनिताबाई, आता तुमची इच्छा आहे धूमधडाक्यात बारसं करायची तर करून घेऊ मग. जवई बुवा, आज कुठं चालले काय तुम्ही, कुठं कामाले गी?
नाही मामीजी, बोला ना, घरीच आहे मी.
हो काय, तर आज जाऊ मग म्हटलं सामान सुमान घेवाले. नंदाबाई चाल जा मग दुपारी जाऊ. बरं ठीक आहे ना, चाललो जाऊ मग दुपारी. हो.
राधाले सांगून द्या ना तुम्ही उद्याचं बारसं आहे म्हणून, नाही तर मग म्हणून मला सांगितलंच नाही. माय हो गड्या, राधाले सांगून देतो. आणि मी हे म्हणत होते, तुमच्या पोरीले सांगून द्या म्हटलं. अन तिच्या ज्या मैत्रिणी आहे गावात, शांताबाई आहे, तिकडे तिची जाऊ आहे, चार पाच जणी कोण कोण आहे तर त्याले सांगून देजो म्हणा. ठीक आहे ना, सांगतो मी फोन लावून. हो सांगून द्या. आणि हेही सांग जा का 12 वाजताचा कार्यक्रम आहे, म्हणजे 12ची 1 वाजतेच, पण 12चा टाईम सांगा त्याले. बरं बरं, सांगतो सांगतो.
आई लाव ना मग बाईले फोन अन सांगून दे.
बरं लावतो.
हॅलो, हा आई बोल ना, काय चालू आहे?
काही नाही, स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
हा काय?
काय करून राहिले तू?
काही नाही, मी बी स्वयंपाकाची तयारी करून राहिली, आलूची भाजी बनवतो म्हटलं.
हा काय, अहो हे म्हणत होती मी रुपा, उद्याचं बारसाय म्हटलं तर ये जो मग.
बरं ठीक आहे ना, येईन ना.
हो ये जो ये जो. आणि तुझ्या मैत्रिणीला सांगून देजो उद्याचं बारसं आहे म्हणून, आणि तुझ्या जाऊले सांगजो आणि तुझ्या सासूले सांगजो, बोलावलं म्हणा.
ठीक आहे ना, ठीक आहे, सांगून देईन मी, सगळेले सांगून देईन. हे इन्व्हिटेशन तू ऐकून आहे का पवनच्या सासूची कोण आहे म्हटलं?
माया ऐकून बी आहे आणि तिच्या ऐकून बी आहे, दोघीची कोण आहे.
हा काय, तर सांगत नाही मी, माझ्या जाऊले सांगतो, माझ्या सासूले सांगतो. आणि समजा जर गावातल्या बाया आल्या तर त्याला घेऊन येईन मग उद्या.
हो तर मी तेच म्हणून राहिली, सांगाले काय आहे, येईन तर त्याची इच्छा, नाही येणार तर मग राहू दे. आता याच्यासाठी म्हणून राहिली मी, पवन बी आता तुझ्याच गावात राहते ना, तर पाय बा बारसं केलं तर आम्हाला बोलावलं नाही असं नाही म्हटलं पाहिजे, त्याच्यानं वय का सांगून दे गावात सगळेले.
हो हो आई, सांगतो ना सांगतो, तेवढं तर मले समजते, नाही तर मले नाही म्हणणार काय. पाय बा पवनले पोरग झालं, बारसं बारसं केलं तर आम्हाला तर सांगितलंच नाही.
नाही तर काय मग, समोर कोणी नाही बोलत पण मागं बोलते ना, मग मागं बोलते बोलणारे.
हो आई ते तर आहेच, मग जेवण खावण हे ते सगळं असं नाही?
हो जेवण खावण आहे ना, आताच म्हणत होती राधाची आई, इनबाई म्हणे दुपारी जाऊ म्हणे सामान सुमान आणाले, तर जाईन मग मी दुपारी.
हा काय, जाजो मग, ये जो घुमून फिरून. आणि पैसे नाही मागितले बारसं कराले? हा डिलिव्हरीची फी दे ना नाही झाली, बाहेर जाऊन लपली होती, आणि बारसं करायला आले काय आता पैसे?
कुठं हो काढलाच होता तिने विषय पैशाचा, म्हणे इथं गेली होती म्हणे बा सखाराम म्हणे का बकाराम म्हणे, तर त्याच्या घरी गेली होती म्हणे 5,000 मागाले, असन तर द्या बा सध्याचे दिन म्हणे मग मी तुमचे, अशी म्हणत होती. तर पवन काय म्हणते, मामीजी कायला गेले होते म्हणते पैसे मागाले. मग मी मधातच बोलली ना, मी म्हटलं इनबाई आपली सोय नाही आहे तर धुमधडाक्यात कायले करता म्हटलं कार्यक्रम, साधं बाधं करून घ्या घरच्या घरी, मी माया पोरीले बोलावतो म्हटलं, 4-5 जणी मिळून ठेवून देऊ म्हटलं लेकराचं नाव. तर मग कशी म्हणते, नाही नाही इनबाई म्हणते पैसे गिसे आहे पण असं म्हणते शिल्लकचे 4-5 हजार त्याच्यानं गेली होती म्हणते मागाले.
बरोबर आहे ना आई, कशी मागू पैसे, काय मागू पैसे, म्हणून बरोबर इकडून तिकडून घुमून फिरून गोष्टी करते ते.
नाही तर काय मग, हुशार आहे ना पवनची सासू, मोठी हुशार आहे, पण याले समजत नाही. त्याले तरी सांगून ठेवलं का तू पैशाच्या बाबतीत बोलत नको जात जाऊ, चुप्पच राहत जाई म्हटलं.
नाही तर काय मग, म्हणत असन डायरेक्ट कशी काय मागू मी यायले पैसे? डिलेवारीत तर यायनच लावले आणि ऑटोचं भाडं हे ते सगळं तर आम्ही नच केलं.
हो हो, पूर्ण खर्च तुम्हीच केलं ना, मला माहीत आहे, सगळं माहीत आहे.
चाल मग, जास्त काही बोलत नाही, नाही तर अजून गोष्टी गिष्टी ऐकन तर सांगत बसली म्हणून पोरीजवळ चुगल्या.
बरं ठीक आहे मग आई, कर मग काम. अन आई आई, एक मिनिट, एक मिनिट.
हां बोल ना, बोल, काय म्हणता?
हे तर सांगितलंच नाही तू ना, कार्यक्रम किती वाजता आहे, काय आहे, कसं काय येऊ मग आम्ही?
अहो कार्यक्रम काय 12 वाजतापासून चालू करू म्हणते, तर 12ची 1 वाजतेच, तर तुम्ही या ना, 12 वाजेपर्यंत येऊन जा. तुम्ही आल्यावरच कार्यक्रम चालू करायला लागेल ना.
ठीक आहे ना, येतो मग आम्ही 12 वाजेपर्यंत पोचतो मग.
बरं ठीक आहे मग, ठेवतो फोन.
हो हो, चाल गड्या, माझ्या सासूले सांगून देतो फोन आला होता म्हणून, नाही तर मग अजून मलेच म्हणा, मले सांगितलं नाही, मले सांगितलं नाही, तोंड फुगून बसते. आणि मग मंदाताईच्या घरी जातो, मंदाताईले सांगतो आणि गावात सगळेले सांगून देतो, ज्याले याचं राहीन तो येईन, ज्याले नाही याचं राहणार तो नाही येणार. प्रीतीताई, प्रीतीताई. अमाय रुपा वाटते. बोल ना रुपा, ये ना घरात. अमाय काय झालं प्रीतीताई, बरं नाही वाटून राहिलं काय? नाही ना बिचारे, बरंच नाही वाटून राहिलं मला, हातपाय दुखून राहिले आणि डोकंही दुखून राहिलं. काय माहीत काय झालं तर, कामं तर कामं तसेच पडले आहे, घरही झाडाचं आहे, भांडी घासाचे आहे. मी म्हटलं जाऊ दे बापा, पहिले आराम करतो, गोळी घेतो, आराम करतो, मग करन म्हटलं कामं. हा काय घेतली काय मग गोळी? हो हो घेतली ना गोळी. माया पोराले पाठवलं होतं दुकानात, जाय म्हटलं घेऊन ये, हातापायाची गोळी घेऊन ये म्हटलं, तर घेतली बापा गोळी आणि लोटली आहे आता. बोल ना काय म्हणतं? काही नाही, आईचा फोन आला होता, उद्या बारसा आहे म्हटलं पवनच्या पोराचं, तर चाल जा काय? पाहिन हो रुपा पाहिन, बरं जर वाटलं मले तर येईन लेकाले. पाहिजा मग तसं, बरं जर वाटलं तर चाललो जाऊ मग. अन काल तर चांगल्याच होत्या तुम्ही, अन रात्रभरातच काय झालं तुम्हाला, हातपाय दुखायला लागले? काय माहीत बापा काय झालं ना काय नाही तर. काल बाजारात गेली होती गड्या, आता बाजारात चालू चालू घुमू घुमू त्याच्याने होऊ शकते पाय गिय दुखत असन. काय माहीत, होऊ शकते त्याच्याने होऊ शकते. पाहिजा मग प्रीती ताई, तुम्हाला बरं वाटन तर चाल जा म्हटलं, उद्या 12 वाजता पोचा लागते आपल्याला, तर निघू मग आपण इथून 11 वाजता. बरं ठीक आहे ना, पाहतो मी, मला बरं जर वाटलं तर येईन मी. हा आणि तशी सांगतोच ना मग मी सकाळी सांगतो. बरं बरं सांग जा. नाश्ता की केला? हो हो नाश्ता गिश्ता केला ना, यायनं बनवला होता पोहा, तर नाश्ता गिश्ता केला, गोळी घेतली ना, आता आराम करतो. त्याले म्हटलं आता तुम्ही भात घे बनवून घ्या, तर बनवतो म्हणे तिखट भात. हा काय सांग जा तसं स्वयंपाकाचं, स्वयंपाक जर बनवा लागन तर बनवून देईन 2-4 पोळ्या. बरं ठीक आहे ना रुपा, सांगन मी जर तसं काही राहिलं तर. बरं येतो मग प्रीतीताई. हो हो ये मग.
वहिनी झाले का बा? अमाय रुपाताई, माया लक्षच नाही तुमच्यावर, कधी आल्या तुम्ही तर. हा काय मन लावून काम करून राहिले ना तुम्ही, मन लावून घर झाडून राहिले, त्याच्यानं तुमच्या लक्षच नाही मी आले तर. हो काय आत्ताच आले तुम्ही का लय वेळच्या आल्या? आत्ताच आली मी एक मिनिट पहिले. हो काय. कुठं गेली तुमची सासूबाई? <laughs> काय होय हो, काय होय, कायचा चुगल्या चालू आहे? काय त्या चुगल्या करण मावशी? काय म्हणतो म्हटलं मले, आ सकाळी सकाळीच आठवण आली असत. हो ना, सकाळी सकाळी आठवण आली म्हणून म्हटलं चला बा शांता मावशीची भेट घेऊन या. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. शांता मावशी आपल्याला आमंत्रण आहे म्हटलं. आमंत्रण कायचं बापा, कुठं जा लागते आता आपल्याला? इथं पवनच्या सासूरवाडीत उद्याचं बारसं आहे तर बोलावलंय आपल्याला, तर चाल जा म्हटलं मग. 12 वाजताचा कार्यक्रम आहे. हा काय उद्याच आहे काय? बरं ठीक आहे ना, चाललो जाऊ मग. या ना मग, पक्क पक्क सांगा, तसं मग ऑटो गिटो सांगायला बरं होईन मले. बरं होईन मले म्हणजे ऑटोचं भाडं तू देऊन राहिली काय बापा? हा स्पेशल ऑटो करून राहिली काय आमच्यासाठी? तसंच काही समजा ना. आता आता पवन इथंच राहिला असता, इथंच बारसं जर केलं असतं तर इच्छा इथं काय भाडं लागलं असतं आपल्याला नाही ना. मग आता त्याच्या सासूच्या गावाला जाऊन राहिलो तर पवनला मागन ना पैसे, मग मी कायले भाडं देऊ? हा त्याच्या पोराचं बारसं आहे आणि मी कायले भाडं देऊ म्हटलं, देईन तो भाडं. अमाय त्याच्या पोराचं बारसं आहे तर तुया भाचा नाही होय काय? हा तू आतो झाली ना, मग एवढं तर करूच शकतो तू तुया भाच्यासाठी. करू गिरू शकतो मावशी, तसं काही नाही आहे, पण म्हटलं मी भाडं गिडं नाही देत, भाड्यात पैसे दिल्यापेक्षा कोणती वस्तू घेऊन देईन बा त्याले, असं होय. असं असं काही असं. बरं जाऊ दे, मजाक करून राहिली मी, टेन्शन गिन्शन नको घेऊ बापा, नाही तर तू खरंच म्हणशील का खरंच द्या लागन काय भाडं. आम्ही आमच्याच तिकटी नाही येईन, गंमत करून राहिले मी. काही हरकत नाही ना मावशी, तरी मी एक वेळा पवनले विचारून घेईन. नाही हो राहू दे, पवन गेले नको विचारू. आ आता तिकटीले लागतेच किती, 20-20 रुपये ना 30-30 रुपये. आ काय 30 रुपये नाही आहे काय तिकटीसाठी? नाही तर काय मग. आणि आता डिलेवरी किती मोठे पैसे लावले, राहू द्या, जास्त खर्चात नका पाडू. आता जावायचं आहे तर आपापल्या तिकटीनं जावाचं ना आपापल्या तिकटीनं येवाचं, नाही काय आई? नाही तर काय मग, मी काय खरं खरं थोडी म्हणून राहिली, मी काय गंमत करून राहिली तुझ्यासोबत. ठीक आहे ना मग मावशी, तर आहे ना मग तुम्ही तयार? हो हो मी तयारच आहे ना, निघू मग उद्या 11 वाजता. बरं बरं. कोण कोण येऊन राहिले? आता माहित नाही मावशी, येते नाही येत. प्रीतीताईच्या घरी गेली होती सांगाले, माया सासूले सांगितलं आणि आता तुम्हाला आली सांगाले.
अजून तर इकडे मंदाताईच्या घरी जायचीच आहे मी, आशाच्या घरी जावायचे आहे आणि तिकडे लताबाईच्या घरी जावायचीच आहे. त्याला सांगा लागन ना, येते नाही येत सांगून द्या. हो हो सांगून दे ना. काय म्हणते प्रीती, येतो म्हणे का नाही म्हणे? काय माहित मावशी, आता प्रीतीताईचं येणं होते का नाही होत, ते तर झोपली आहे प्रीतीताई. अमाय काऊन काय झालं आता प्रीतीताईले? बरं नाही वाटून राहिलं प्रीतीताईले, हात पाय दुखते आणि डोकं दुखून राहिलं म्हणे. तर पाहतो म्हणे, आज जर आराम झाला म्हणे तर उद्या येईन म्हणे मी, नाही तर मग माया काही खरं नाही म्हणे, चालले दादा म्हणे मग तुम्ही. अमाय काल तर बाजारात चांगलीच घुमली बापा. हा चांगलीच घुमली ना, रात्रभरातच तिले ताप गिप आला. हो ना, मी तर तेच म्हटलं, काल चांगलीच होती बा. हा तुम्ही बाजारात भेटल्या, आपण बोललो तेव्हा इथं चांगलीच होती ते. हो ना, अव लय चालते न ते, नाव बसत नाही, इकडे जाऊ का तिकडे जाऊ का ते तिकडे जाऊ, काय घुमते बापा, काय घुमते बाजारात बी, लय घुमते ते. चालू चालू पाय नाही दुखत काय? त्याच्यानंच पाय दुखत असन. आ बसाही लागते. आता आपण बाजारात जातो तर एवढं नाही घुमत, आ कामीच घुमतो ना, पण ते घेवाचं नाही राहत तिथेही जाते, त्या दुकानात बी जाते, भाव विचारते, वस्तू पाहते, घेणं नाही राहत तिले, फक्त विचारपूस करायला जाते आणि चालली मग अजून समोर. अजून काही कुठं नवीन वस्तू दिसली का चालली तिथं, चला बरं मावशी, चला बरं काकू, पाहते पण घेत गी नाही. आ मग तू सांग, प्रत्येक दुकानात जाईन पाहीन, आ आणि बाजार मग आरामात करते, मग अर्ध टाकते ना अर्ध घेते. <laughs> नाही तर काय मग, सगळी माहिती ठेवते ना ते, सगळं माहित राहते तिले. हो हो, म्हणूनच तर तिले गोष्टी येते मग बरोबर नाही काय? नाही तर काय मग. बरं ठीक आहे मग मावशी, मंदाताईच्या घरी जातो मी, तिकडे सांगून देतो. बरं बरं सांगून दे. चाल जा मग वहिनी, तुम्ही चाल जा. मावशी पकड जा म्हटलं वहिनीले, नाही तर घरीच ठेवा कामं करासाठी. <laughs> नाही हो, घेऊन येईन ना, आम्ही दोघी येईन सासासुनी. बरं ये जा मग. वहिनी भेटली म्हटलं आता परमिशन तुम्हाला, ये जा, तुमच्या सासून दिली ना आता परमिशन, चाल जा मग. हो येईन ना येईन. मंदाताई चाल जा ना मग. हो हो येईन ना येईन, काहून नाही येणार? हा आता पवन तुया भाऊ आहे तर माया भाऊ नाही होय काय? हा माया बी भाऊ आहे ना, येईन ना येईन. हो तर चाल जा मग, उद्या 12 वाजता पोचा लागते, तर त्या हिशोबानं कर जा मग तयारी. हा 11 वाजता निघून जाऊ म्हणते शांता मावशी. बरं ठीक आहे ना, करतो मग मी 11 वाजेपर्यंत तयारी करून ठेवतो. हो हो ठीक आहे मग मंदाताई, येतो. बरं बरं ये मग. चाल गड्या, आशाच्या घरी जातो आणि लताबाईच्या घरी जातो, त्याले सांगून देतो दोघीले. आशा आशा बोल ना रुपा काय म्हणतं, कुठं कामाले की जावाचा होका आला काय? नाही हो, होका गिका नाही आला, आमंत्रण आलाय म्हटलं, आमंत्रण. कुठचं वा, कुठचं आमंत्रण आलं आपल्याला? उद्या म्हटलं पवनच्या पोराचा बारसा आहे, तर तिथेच जावं लागते आपल्याला, तर चालशील काय? उद्या काय? बरं येईन ना, तशी तर घरीच आहे मी, येऊन जाईन. हो तर चालजो मग, 12 वाजताचा कार्यक्रम आहे, तर इथून 11 वाजता निघू. हा, एक घंटा लागतेच आपल्याला जावाले. हा, ठीक आहे ना, चाललो जाऊ चाललो जाऊ, लवकर गेलेलंच बरं राहते. तसंही काय वेळेवर काय जेवण करायला थोडी जाऊ आपण तिथं, नाही काय? हो ना, तेच तर म्हणून राहिली मी, लवकर जाऊ, बसू, थोडेसे कामं बिमं करू लागू. हा, आणि मग गप्पा गोष्टी हे ते सगळे सोबत भेटागाठी होते. नाही तर काय मग, तर जाऊ ना मग, लवकर जाऊ. राहायचं मग तयारीत. हो हो, चल मग लताबाईच्या घरी जातो, तिले सांगून देतो. बरं बरं, जाय सांगून दे. चाल गड्या, आज घरी आहे तर दळण वळण करून ठेवून देतो, मग उद्या तर काही टाईम नाही भेटणार तिकडे जाईन तर. आणि पीठही नाही आहे, दोन दिवस पीठ पुरण. मग अजून समजा जर कामागिमाचा होका गिका आला तर तिकडे जावं लागेल कामाले. आज आता दळण करून ठेवूनच देतो. लताबाई, लताबाई.
अहो ये ना रुपा, घरात तर ये, बाहेरूनच आवाज देत. ये चहा घे पिऊन जाजो आरामात.
नाही हो लताबाई, चहा गी प्याले टाइम नाही आहे, स्वयंपाक आताच आहे ना माया, स्वयंपाक करता करता आली मी.
हा काय, काही अर्जंट काम आहे का माझ्यासोबत?
अर्जंट गी नाही आहे, पण एक काम आहे, महत्वाचंच काम आहे.
हा काय, कोणतं काम आहे बाबा?
उद्या म्हटलं पवनच्या पोराचं बारसा आहे, तर आपल्याला आमंत्रण आलाय, तर जावाचं आहे म्हटलं, तर चालता काय तुम्ही?
हा काय, उद्याच आहे काय बारसं? तर येईन ना रुपा, येईन ना, काहून नाही येणार, येईन येईन. तू या भाऊ होय, आ आपल्या जवळचाच होय ना तो, काही दूरचा थोडी होय, येणार नाही, येईन येईन.
हो तेच म्हटलं सांगून देतो तुम्हाला, उद्याचा बारसा आहे तर चाल जावा. आणि लवकर कर जा मग काम, 11 वाजता निघा लागते आपल्याला.
ठीक आहे ना, ठीक आहे. सगळे शिवून राहिले काय?
हो सगळे शिवून राहिले ना, सगळे शिवून राहिले.
हा काय, चांगलं आहे ना, चाललो जाऊ.
बरं येतो मग लताबाई, इकडेही जायचं आहे मला चंद्रकला मावशीच्या घरी, तिले सांगून देतो. सगळेले सांगत सांगतच शिवून राहिले मी. चंद्रकला मावशीचं घर सुटलं तर तिले सांगून देतो मी.
बरं बरं, सांगून दे ना, सांगून दे.
आणि मित्रांनो तुम्हाला पण बारशाचं आमंत्रण आहे, हा? ये जा मग तुम्ही. चला मग सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग भेटू नवीन भागात. धन्यवाद.